झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. जय वासवी, जय वासवी, जय वासवी.
आर्य वैश्य कोमटी समाजाचे भूषण, माजी अर्थमंत्री व वनमंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य आर्य वैश्य महासभा जिल्हा सोलापूर तसेच महाराष्ट्र राज्य आर्य वैश्य महिला महासभेच्या वतीने आज पंढरपूर येथे संत साधू महाराज मठाच्या परिसरामध्ये बासष्ट वन औषधी वनस्पतींचे वृक्षारोपण केले. या प्रसंगी कौलवार परिवार, गुंडेवार परिवार, काटकर परिवार, पारसवार परिवार, पल्लेवार परिवार, कोंडेवार परिवार, वट्टमवार परिवार सहभागी झाले होते.
आर्यवैश्य कोमटी समाजाचे सन्माननीय नेते माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर अ, सोलापूर जिल्हा महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा व पंढरपूर ज्येष्ठ नागरिक समितीतर्फे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. वृक्षारोपणासाठी साधारण चाळीस पन्नास समाज बांधव उपस्थित होते. भाऊंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. अ, माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या बासष्टव्या वाढदिवसानिमित्त आम्ही येथे सर्व वन औषधी म्हणजे सर्वांना उपयुक्त असणारे असे बासष्ट झाडांची लागवड केलेली आहे आणि सुधीर भाऊंना आमच्या महिला महा महासभेतर्फे खूप खूप शुभेच्छा. पान झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे लावा. जय वासवी, जय वासवी, जय वासवी. धन्यवाद.